पहिलं मनमोहक रूप आपण पाहतोय. अयोध्येत विराजमान होणाऱ्या राम समोर आलेलं आहे. अयोध्येतल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं हे पहिलं मनमोहक रूप आपण पाहतोय. अयोध्येत विराजमान होणाऱ्या रामाच्या मूर्तीचं हे खास स्वरूप साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आपण थेट घरबसल्या पाहू शकताय. संपूर्ण देशभरामध्ये आता बावीस जानेवारीच्या राम मंदिर उद्घाटनाच्या संदर्भातल्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असतानाच आता राम मंदिरातील प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचं हे पहिलं रूप समोर आलंय. सुरुवातीला रामाच्या डोळ्यांवरती, मूर्तींच्या डोळ्यावरती आपण पाहतो अशा पद्धतीनं पट्टी बांधण्यात आलेली होती. त्यानंतर आता ती पट्टी हटवण्यात आली आहे आणि रामाची ही मनमोहक आणि तितकीच सुंदर अशी मूर्ती खास भारतवासियांसाठी खुली करण्यात आली आहे आणि त्यामुळे आता संपूर्ण देशभरातले नागरिक या क्षणाची, रामभक्त खरं तर या क्षणाची वाट पाहत होते. आपण पुन्हा एकदा जाऊयात, प्रमोद जगताप आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण पाहतोय आधी रामाच्या मूर्तीच्या डोळी डोळ्यांवरती पट्टी बांधलेली होती, ती पट्टी आता हटवण्यात आलेली आहे आणि संपूर्ण देशभरातले रामभक्त ज्या क्षणाची खरं तर वाट पाहत होते तो क्षण आलेला आहे आणि प्रभू श्रीराम यांच्या मनमोहक मूर्तीचा आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून देशभरातल्या राज्यभरातल्या प्रेक्षकांना आपण ती मूर्ती दाखवतोय. प्रमोद.
आज श्रीकांत, अगदी बरोबर तुम्ही म्हणालात तसं सकाळी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवरती मूर्तीच्या डोळ्यावरची पट्टी जी आहे ती काढण्यात आली होती आणि त्यानंतर सकाळी पहिलं दृश्य जे आहे ते प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं खरं तर भारतवासियांना बघायला मिळालं होतं आणि त्यानंतर आत्ता काही वेळापूर्वी डोळ्यावरची पट्टी जी आहे ती काढण्यात आलेली आहे. मी म्हटलं तसं पाच वर्षातील बाल्यावस्थेतील प्रभू श्रीरामचंद्रांची ही मूर्ती आहे. योगीराज अरुण जे म्हैसूरमधील मूर्तिकार आहेत त्यांनी ही मूर्ती बनवलेली आहे आणि मागच्या काही अनेक महिन्यांपासून खरं तर योगीराज अरुण यांनी ही मूर्ती बनवण्याचं काम केलेलं आहे. खूप मोठा संघर्ष योगीराज अरुण यांचा आहे. त्यांनी फक्त प्रभू श्रीरामांची नाही तर अनेक मूर्ती त्यांनी बनवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची निवड जी आहे ती करण्यात आली होती. वेगवेगळे तीन मूर्तिकार देखील ही मूर्ती बनवण्याचं काम करत होते, पण अखेर योगीराजांच्या मूर्तीवरती शिक्कामोर्तब जे आहे ते ट्रस्टकडनं करण्यात आलेलं होतं. आपण जर बघितलं प्रामुख्यानं तर खूप रामभक्त जे आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये डोळ्याचं पारणं फेडणार असं ही ही दृश्य आहेत असं आपण म्हणू शकतो आणि ती मूर्ती जी आहे ती साम टीव्हीच्या माध्यमातून आपण संपूर्ण प्रेक्षकांना दाखवत आहोत. श्रीकांत,
निश्चितच प्रमोद, आपण पाहतोय खरं तर या संपूर्ण मूर्तीची देखील आता आपण पाहतोय देशभरामध्ये चर्चा सुरू झालेली आहे आणि बावीस जानेवारीला जो कार्यक्रम होतो त्याची देखील सगळ्यांना आता उत्सुकता आहे. या सगळ्याचे अपडेट्स तुमच्याकडनं वारंवार घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद प्रमोद या सविस्तर माहितीसाठी. ही थेट दृश्य आपण पाहतोय अयोध्येतील रामाच्या मूर्तीचं पहिलं दर्शन आपण पाहतोय साम टीव्हीच्या खास प्रेक्षकांसाठी. अयोध्येमधील प्रभू श्रीराम यांचं रूप पहिल्यांदाच समोर आलेलं आहे. अयोध्येत विराजमान होणाऱ्या रामाच्या मूर्तीचं स्वरूप साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आपण थेट घर बसल्या आम्ही दाखवतोय. आपण पाहतोय ही थेट दृश्य आहेत आणि याच क्षणाची संपूर्ण भारतातले रामभक्त वाट पाहत आहेत. अयोध्येतल्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं हे पहिलं खास दर्शन साम टीव्हीच्या संपूर्ण प्रेक्षकांसाठी ही खास दृश्य आहेत.
प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत थेट फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. प्रमोद, आपण पाहतोय अयोध्येतल्या प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचं हे पहिलं दर्शन खरं तर खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आणि संपूर्ण देशभरातील रामभक्त याच क्षणाची आतुरतेनं वाट पाहत आहेत. प्रमोद,
श्रीकांत, अगदी मनमोहक अशी ही सगळी दृश्य आहेत. याच क्षणाची खरं तर संपूर्ण भारतवासीय मोठ्या आतुरतेने वाट बघत होते आणि तो क्षण म्हणजे आपण साम टीव्हीच्या प्रेक्षकांना दाखवत असलेला प्रभू श्रीरामचंद्रांचा हा फोटो. खरं तर पाच वर्षाच्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या बाल्यावस्थेतील ही मूर्ती म्हैसूरचे मूर्तिकार योगीराज अरुण यांनी बनवलेली आहे आणि ही मूर्ती खरं तर प्रत्येकाचं मन मोहून टाकणारी अशी ही मूर्ती आहे. दोन दिवसापूर्वी जेव्हा प्रभू राम मंदिरामध्ये ही मूर्ती आणली होती तेव्हा क्रेनच्या सहाय्याने ही मूर्ती सोडली होती, तेव्हा हजारो रामभक्त जे आहेत ते त्या ठिकाणी होते आणि मोठा उत्साह आणि हर्षोल्लासित वातावरण जे आहे ते त्या ठिकाणी होतं. सकाळी जी प्रभू श्रीरामचंद्रांच्या डोळ्याला पट्टी बांधल्याचा फोटो आला होता तो फोटो देखील खरं तर हजारो भारतवासियांनी पाहिला होता आणि आता फोटो डोळ्याची पट्टी काढल्यानंतरचा जो फोटो आलेला आहे हा फोटो खरं तर प्रत्येकाचं मन मोहून टाकणारा असाच हा फोटो आहे असं म्हणावं लागेल. श्रीकांत, प्रभू श्रीरामचंद्रांच्या बाल्यावस्थेतील हा फोटो पाच वर्षातील प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा होते तेव्हाची ही मूर्ती जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. खरं तर भारतभरामधील तीन मूर्तिकारांची निवड हा फोटो बनवून प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती बनवण्यासाठी केलेली होती, पण त्यातून अरुण योगीराज यांना खरं तर ही संधी मिळाली आणि त्यांनी मागच्या काही महिन्यांपासून या मूर्तीवरती काम केल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. जवळपास मागचे आठ ते नऊ महिने घरात घराकडे न जाता त्यांनी ही मूर्ती बनवलेली होती आणि ही मूर्ती खरंच प्रत्येक भारतवासियाचं, प्रत्येक रामभक्ताचे डोळ्याचं पारणं फेडणार आहे असं आपण म्हणू शकतो. श्रीकांत,
आपण पाहतोय सध्या देशभरामध्ये राममय वातावरण झालेलं आहे. अयोध्या नगरी तर संपूर्ण सजलेली आहेच, मात्र देशभरात देखील आपण पाहतोय राम मंदिराच्या उद्घाटनावरून, लोकार्पणावरून संपूर्ण राम भक्तांमध्ये, देशवासियांमध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम देखील आयोजित केले जात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता हा खास फोटो, ही पहिली झलक खरं तर समोर आलेली आहे. प्रमोद,
बरोबर आहे श्रीकांत, मागच्या काही दिवसांपासून प्रामुख्याने जर बघायला गेलं तर सोळा तारखेपासूनच राम मंदिरामध्ये अनेक विधी जे आहेत ते होत आहेत. वेगवेगळ्या विधी मागच्या चार दिवसापासून सुरू होत्या. आज देखील दोन विधी जे आहेत ते सकाळीच राम मंदिर मंदिरामध्ये पार पडलेले आहेत. काल मूर्तीच्या संदर्भात देखील महत्वाचे विधी जे आहेत ते पूर्ण होते. आज होम हवन सकाळी झालं, त्यानंतर मूर्ती जी आहे ती तुपामध्ये ठेवण्यात आली होती. विविध विधी खरं तर होत असतानाच अयोध्येमधील वातावरण तुम्ही म्हणाल तसं खरं तर अगदी भगवमय आणि राममय झाल्याचं बघायला मिळते. मी दोन दिवसापासून अयोध्येमध्ये आहे आणि सगळं दृश्य बघतोय. खरं तर मनमोहून टाकणारी ही सगळी दृश्य आहेत. बावीस तारखेला खरं तर हा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा आहे. अगदी दोन दिवसावरती हा सोहळा येऊन ठेपलेला आहे श्रीकांत, आणि त्यासाठी अयोध्या नगरीच नाही तर आजूबाजूचा परिसर देखील सज्ज असल्याचं आपल्याला बघायला मिळते. बावीस तारखेला आपण जर बघितलं तर अयोध्या नगरीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, यांच्यासह अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, अनेक सेलिब्रिटी, विविध क्षेत्रामधील व्ही I P लोकांना या सोहळ्याचं खास निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
हो
जवळपास आठ हजार लोक श्रीकांत या ठिकाणी असणार आहेत आणि त्या अनुषंगाने खरं तर सगळी तयारी जी आहे ती अयोध्या नगरीमध्ये झाल्याचं बघायला मिळते. पोलिसांचा देखील खरं तर खूप मोठा बंदोबस्त जो आहे तो या अयोध्या नगरीमधील प्रत्येक चौका चौकामध्ये आपल्याला बघायला मिळते. अयोध्या नगरी सजलेली आहे. सकाळीच श्रीकांत प्रामुख्यानं जर बघायला गेलं तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या ठिकाणी भेट दिली आणि संपूर्ण तयारीचा आढावा जो आहे तो त्यांनी घेतला. म्हणजे मुख्य करून जर बघितला आपण तर हनुमानगडीचा परिसर असेल, विना चौक असेल, शरयू नदीचा परिसर असेल किंवा राम मंदिर या ठिकाणी जाऊन योगी आदित्यनाथ यांनी संपूर्ण तयारीचा आढावा घेतला.
हो.
कशा पद्धतीने काम सुरू आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी सकाळीच आढावा घेतलेला आहे आणि बावीस तारखेचे ट्रायल रन जी आहे ती देखील सकाळीच पोलीस पथकाच्या वतीने करण्यात आली. कशा पद्धतीने व्ही I P लोक या ठिकाणी येतील आणि त्या सगळ्या अनुषंगाने तयारीचा आढावा देखील सकाळी पोलीस प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. तुम्ही म्हणालात तसं श्रीकांत, अगदी राम अयोध्या नगरी राममय झाल्याचं चित्र या ठिकाणी सध्या तरी बघायला मिळतंय.
हो. प्रमोद, आपण पाहतो एकीकडे संपूर्ण देशभरामध्ये इतकं उत्साहाचं आनंदाचं वातावरण असताना प्रभू श्रीराम यांची ही जी मूर्ती बनवण्यात आलेली आहे त्याचं देखील आता खरं तर जे मूर्तिकार आहेत अरुण योगीराज त्यांचं देखील संपूर्ण देशभरामध्ये कौतुक केलं जातं. या सगळ्याचे अपडेट्स वारंवार तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचं हे पहिलं मनमोहक असं रूप सध्या समोर आलंय आणि देशभरामध्ये खरं तर अनेक रामभक्तांना, देशवासियांना या क्षणाची आतुरता होती आणि प्रभू